Bhandara जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणे येथे ऐतिहासिक भीम मेळावा दिनांक 11 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला. या भीम मेळाव्याच्या निमित्ताने पूर्वसंध्येला पाणी चवदार तळ्याचे या अस्पृश्यता दर्शविणाऱ्या घटनेची नाटिकेच्या माध्यमातून महाड येथील चवदार तळ्याच्या पाण्याचे सत्याग्रह दाखविण्याचा प्रयत्न करण्यात आला. या नाटिकेचे आयोजन शाक्यमुनी ग्रुप पेट्रोल पंप ठाणा यांनी केले होते.
लय नाही मागत भर माझं युल सगाड ग, लय नाही मागत भर माझं युल सगाड ग, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय. गाईला हिरवा चारा, गवताचा मोठा भारा, जडणाचा लाकूड पाटा, मी आणून देईन सारा. करीन सारा काम तुझं मी जाळीन वाड ग, करीन सारा काम तुझं मी जाळीन वाड ग, पाणी वाड ग माय, पाणी वाड ग माय, पाणी वाड ग माय, पाणी वाड ग माय.
गिरताना फुटला पाना, स्तन तटाटले गडताना, भिजली ग माझी चोळी या उन्हामध्ये जळताना. बनमाता तू आता तरी भर माझ गाड ग, आता तू आता तरी भर माझ गाडग. पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग माय.
नाही, तिथे नाही लावून दिलो.
या माझ्या दलित बांधवांनो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, देईन तुम्हाला करून मी खुले, काळा राम मंदिर चवदार के तळे, काळा राम मंदिर चवदार के तळे.
त्यानं कुठे फोल्ड केला रे त्याने त्या धोतरले वरती आला.
वास येतोय पाण्याला. हे पाणी पिणार आहे आपण? जनावर पण तोंड लावत नसतील याला. खालच्या जातीतल्या आपल्यासारख्यांना हेच पाणी देतात.
मला पण पाहिजे होतं पाणी, देता का?
तुमच्यासारख्यांकरता तिथं ठेवलाय पाणी. उठायचं आणि हातानं घ्यायचं. मी माझा हात खराब नाही करून घेणार.
परशिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे, हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया.
भीमराव आंबेडकरांचा, भीमराव आंबेडकरांचा.
मोडक्या झोपडीला होती माय उडकी ताटी, फाटक्या लुगड्याला होती माय सपना गाठी, फाटक्या लुगड्याला होती माय सपना गाठी. अगं पोरगं झालं साहेबानी, सुना झाल्या साहेबनी, सांगतात ज्ञानाच्या गोष्टी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.